हे बघा, यो विशाल आठवले हरामखोर. अरे किती लाईट करशील? Let's go. चायला. मित्रांनो, याचा एक ना लय प्रॉब्लेम आहे. हे बघा, हे काय? अरे कशाला आणली ती बुट? बघा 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 बघा, कसली बघा. चला यो भाई, इथं एकटाच. ए बाबा, अरे म्हणत घ्या. ए बाबा, बाबा, हे काय? ए बाबा, 1.5 महिना झाला प्लॅन करतोय करतोय. हे बघा, हे बघा. अरे हे काय रे बाबा? Enjoy life, enjoy life. हाय कर, थांब. बघा गेम बघा, काही त्यांचा गेम बघा. ती बुलेट बघ, आई शपथ ती बघ. ऍक्च्युली हे पूर्ण दगडी रस्ता आहे ना तसं. Hello guys, good morning and welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आज तोच दिवस आहे ज्याची मी भरपूर दिवसापासून वाट बघतो. म्हणजेच आमचा मित्रांचा प्लॅन आज सक्सेसफुली ठरणार आहे. म्हणजेच आम्ही एका लोकेशनवर चाललो आहे, मराठी पाड्याला, जिथं आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. सो लगेच आमचा मित्रांचा प्लॅन वगैरे ठरला आणि आम्ही आता विचार केला आज फायनली निघायचा. 7चा टायमिंग दिलता कॉलेजला पोचायचा, पण आता इथं 7:30 वाजलेत. 8 वाजता निघणार आहोत तिकडून मराठी पाड्याला. पण पटापट पटापट तयारी करतो मी आणि निघतो कॉलेजला. चला let's go. आणि हा काहीच भरपूर दिवस झाले ब्लॉग नव्हते आले, त्याचं कारण म्हणजे माझ्या होत्या परीक्षा आणि त्याचा टेन्शन वगैरे येऊन त्या ब्लॉग बनवायचा विसरलेलो. आणि हा अजून पण परीक्षा झाल्या नाहीत, थोडंसं बाकी आहेत, तरी पण एक विचार केला आजचा एक ब्लॉग बनवतो आणि बाहेर चाललो असं तर नंतर बघू, हळूहळू ब्लॉग्स येणार आहेत आपले. चला आता निघूयात लवकरात लवकर, नाही तर लेट होतं आपल्याला. Bye bye. Okay guys, तर चला आता मस्त सकाळी सकाळी तयारी वगैरे पण झाली आपली. आता फटाफट फटाफट निघू. 2-3 कॉल आले होते मित्रांचे, मी उचलले नाही अजून. सो चला, म्हणजे ते कॉलेजला पोचलं असेल तर चला आता आपण पण निघून घेऊ. Let's go. Okay guys, तर आता कॉलेजला आपण पोचलोय. हे बघा मागं ना इथं, हे बघा इथं नाईक पण आलाय, तिकडं अनिरुद्ध पण आला. बाकीच्यांचा पत्ता नाही अजून. अरे बाकीचे कुठे आहेत? तुझी जबाबदारी आहे ना
माझी त्यांच्यावर.
त्या विशालची तुझी जबाबदारी आहे.
हा विशाल आता निघले.
आता निघले.
काय आईला ह्यो बघ, ह्यो मला बोलतो 7:45ला निघीन, 8ला पोहोचीन कॉलेजला. काय बोललो मग, बस घरीच बस. काहीच आता प्रेम पण आपल्याला जॉईन करतोय. आणि आपल्या ग्रुपमध्ये एक नमुना असा असतोच जो प्रत्येक वेळेला लेट करतो. हे बघा, थांब रे, हे बघा, यो विशाल आठवले हरामखोर. अरे किती लेट करशील, जो जो अर्धा तास झाला याचीच वाट बघतोय आपण. हे आता बोला कोण कोणाच्या गाडीवर चाललंय. ओके गाईस, तर चला आता फायनली आपण निघालोय. इथे अनिरुद्धच्या गाडीवर बसलो. आणि हे बघा इकडं आपला नाईक ना विशाल, इथं आपला प्रेम. हे बघा, ए ए ए ए ए आठवली आठवले बघा, हे बघा. सो चला आता रित्या आपला थोडा पुढे आहे त्याच्या घरी. हे कुठं चौकात का? सो आता आपल्याला जायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात जायला लागेल आणि तिकडंच रित्या आहे, तिकडचं येईल तो. आणि मग तिकडून आपण जाऊ मराठी पाड्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची. चला let's go. आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण पोहोचलेलो आहे. सगळी गँग इथंच. काही तर आता फायनली आपण निघालोय मराठी पाड्याला. आणि बघा आता किती लेट झाले, म्हणजे 8:30 वाजले. बाबा बाबा, आमचा टायमिंग किती होता? 7:30 ते 8 मध्ये या आणि तेवढंच लगेच निघूया. पण इथं 8:30 वाजवलेत. काय हरकत नाही, आता निघालोय फायनली सगळे एकत्र. तरी एक जण आमचा एक जण गावाला आहे, तो आता किती टाइम लागेल माहित नाही. बघा ही दोघं इथं आणि तो विशाल आठवले आता रित्या बरोबर गेला बुलेटवाल्याच्या. सो चला नंतर बघू, let's go. काहीच तर हे बघा आता आपण चाललोय असा मस्त बाई बाई तू इथे नको बघू, तू पुढे बघ. मला भीती वाटतं रे काही. एकदम सेफ ड्रायव्हिंग करायला पाहिजे. पण हे कसं माहिती काय, ही विचित्र पोरं आहे तरी आपला अनिरुद्ध नजीक थोडासा थोडासा पण त्याची ड्रायव्हिंग चांगली असते, प्रत्येकाची ड्रायव्हिंग चांगली. हे बघा हे ना, हे नुसते पळवतात गाडी. हे आठवले बघा, आठवले नुसतं बोलते पळव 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 पळव. हे बघ हे बघ हे बघ, आराम कर. गाईस तर आता फायनली आपण पोहोचलो मराठी पाड्याला या गावात. सो आता आपण जाऊया छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात इथं. हे बघा इथं एक गाडी, इथं दोन गाडी, इथं तीन, इथं मागे चार नायकांची, तर चौघांची गाडी आपण चाललोय. सो चला.
गाईस, तर आता बघू शकता इथं आपण पोचलोय फायनली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथं. एक नंबर, जाम भारी गेला, जाम भारी. इथे पार्किंग गाडी. हा मित्रांनो, फायनली बघू शकता आपला रम्मी म्हणजेच काय नाव काय? कुणाल पाटील आलेला आहे आणि तो ॲक्च्युली आधीच निघालेला. कुठला गाव रे तुमचा? लाभचा आहे तो. तो लाभला होता ना, तो आत्ता आलाय. तर त्याला बोललेलो निघ बाबा तू आधी, तो रात्रीच काल लाभला निघालेला. नाही भाई, यांचा काहीतरी इथं सीन झालाय गाडीचा, जाऊ दे असो. तो पार्किंगचा सीन झालाय तिकडे, अशा पार्किंगला वगैरे गाड्या लावल्यात. तर आता आपण मस्त आता एन्जॉय वगैरे करायचं आहे, मंदिर वगैरे बघू मस्त. इथं आपण बघू शकतो स्टार्टलाच महादेव.
विकासाला हनलय गती.
गाईस, तर बघू शकता आता आपण निघालो दर्शनाला. हे बघा, यांचा इथे लगेच चालू आला काय ना काय.
काय नाही झालं, घाबरा तू.
काय नाही. चला आता एंट्री गेट तुम्ही बघू शकता, आम्हाला दाखवतो तुम्हाला एंट्री गेट.
त्याला काढू दे.
चला आता आतमध्ये जाऊया गाईस. वाव, एक नंबर. तर इथं भरपूर एक्सप्लोअर करणार काय सगळं आपण एक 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 करून बघूया. पहिले तर महाराजांचे दर्शन घेऊ आणि मग एक एक एक्सप्लोअर करू.
रायडरनी फोन दिली मग.
हे बघ. हो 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 गाईस, बघू शकता इथं एकदम मस्त असं केलंय. फोटोशूट वगैरे चाललंय. एक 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 आठवले आमचं आर्ट काम आहे बाबा, आठवलेच एकदम वेगळाच ऋतू आहे. बाकी इथं पण फोटोशूट वगैरे चालू आहे. हिस्सा हे बघ.
काहीच भरपूर झाला, हे काय ऐकणार नाही, नुसती फोटो काढत बसता. आपण एक काम करू, आपण एक्सप्लोअर करायला निघत घेऊ. आपण तिघच, कुणाल कुणाल पाटील, आपला प्रेम ना मी, प्रेम चौगुले.
प्रेम चौगुले.
सो चला आता इथून एक्सप्लोर. ए मी काय होतं, पहिले खालून जाऊ, पहिले खालून जाऊ मग वरती जाऊ.
वरून जातो, खालून जाऊ, खालून कसा येऊ ना मग
हे बघा, इथं वरतून पायऱ्या आहेत आणि इथून खालून मस्त असे माहिती वगैरे दिली आहे, फोटो वगैरे लावलेत.
तशी राहणार.
एक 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 तुम्हाला दाखवतो मी.
मग इकडून जाणार, मग इकडून डायरेक्ट.
अजून तिकडं अजून भरपूर आहेत, एक एक आपण बघून घेऊ. काहीच तर इथं पण बघू शकता मस्त अशा 3D paintings. हे बघ भाई साब, हा सीन सगळ्यांना लक्षात राहणारा क्षण आहे एकदम. काय रे, हा सीन जो आहे ना, ह्यो अजून पण तो डोक्यात आहे काय, एकदम प्रॉपर असं इमॅजिन करतो एकदम.
अजूनपर्यंत डोक्यात आहे.
हे बघ, हा जरा वेगळ्या अँगल मधनं.
खालची दिले ना, माहिती लिहिलं, खाली पूर्ण दिलेलं जाईल.
इथे सगळी माहिती वगैरे पण दिली आहे.
ते घेतलाच नाही, खाली बघ ना, नीट दिसत नाही तसा. हे बघ, इथं बघ, बाकी
इथं बघू शकता गाईज,
आता हा मध्ये अरे त्या दिवशी आलो आम्ही बघ, तेव्हा अशीच पोरं अख्खी मध्येच अशी ना.
खतरनाक रे. इथं पण आहे आणि इथे. अरे मला माहित होत हे.
हा ते जेव्हा झाला ना ओपनिंग तेव्हाच घेतले, आणले सगळे.
हा काय गाईज, खरंच मला माहित नव्हतं एवढं सगळं आहे इथं.
हा सगळं
मस्त केलं, एकदम भारी केलंय.
अजून आहे, अजून जाम आहे खालची माहिती.
हे बघ इथं पण इथे माहिती. आणि गाईज इथं कुठं मराठीपाडा ना, तुम्ही पण या मस्त फॅमिली बरोबर, मित्रांबरोबर, जेव्हा जमेल तेव्हा टाइम काढून, कारण की जाम भारी आहे.
हा मराठी भाषा ठीक आहे ना, ब्राईटनेस बरोबर.
कारण की इथं आणि मेन कसं माहिती आहे, आम्ही सकाळचे आलो, कारण की इथं सकाळचं कसं ऊन बिन जास्त नव्हतं, तर पटापट आलो. आता हे कुठं राहिले काय माहीत मित्र आपले. आणि गाईज सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहा जय शिवराय आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर प्रत्येकाची हा बघा, ह्या सेममध्ये परफेक्शन बघा किती भारी आहे, एकदम मस्त डिटेलमध्ये आहे आणि 3D भारी एकदम मस्त केलं आहे. तिकडं अजून त्या साईडला तिथपर्यंत आहे. तर इथं पण बघूया काय काय आहे. बाप रे बाप, एक नंबर रे. इथं काचेला हात नाही लावू शकत. बाकी इथं आपण बघू शकतो तेव्हाचे हत्यार.
कमी म्हणलं.
इथं असा प्रत्येक ह्याचा काय ना काय असा द्यायला पाहिजे होता, म्हणजे इथं लिहिलेलं असा, म्हणजे समजा जे नॉन मराठी त्यांना समजेल तरी, म्हणजे याला काय बोलतात असं खाली असं लिहायला पाहिजे
हा, काचे आतमध्ये गेले पूर्ण नाव लिहून ठेवायला पाहिजे.
आतमध्ये. हा काय माहीत एवढा आता आम्ही तिघंच इथं एक्सप्लोअर करतोय, हे तिघं कुठं काय करतायत काय माहीत. चौघ बघू भेटले तर ठीक, नाही तर कॉल लावू. बाकी इथं आपण पुढे अजून बघूया. हे बघा एक नंबर आहे.
आपल्या.
हो
गडीला
मस्त केलं एकदम काम, एक नंबर रे.
हा, अजून काहीतरी बनवायचं आहे ना अजून.
हा बघ काय भारी आहे सगळ्यात.
सगळ्यात मोठा. अरे हा फोटो नाही घेता येत. फोटो घेता येणार नाही.
आई सॉरी जरा ते कसं माहिती काय सॅमसंगचा प्रॉब्लेमच आहे, म्हणजे काय काचेच वगैरे पण दाखवलं असेल ना तर तो रिफ्लेक्ट करतो उन्हाला, तो त्यात नीट दिसत नव्हतं तरी.
कुठून जातो? इथून जातो, इकडून जातो.
हा चला इथूनच.
इथून जातो, इथून जातो.
अरे आता इथून आलो ना, मग आता इकडून जाऊ, म्हणजे रिटर्न तेव्हाच फिरू.
चल मग तिकडून असं उतरू इथून.
तर आता आपण जाऊया वरतून, वरतून जरा व्ह्यू वगैरे बघू. मस्त असं काय केलं आहे.
चल चल विशाल.
हे बघ, ही पुढे गेली अजून.
8 मिनिटं झाले.
कुठे आहे ती?
त्यावेळी काय माहित नाही, जाऊ दे.
कुठे गेली ही?
सोड.
हे बघ काय, अजून आपण जिथं होतो ना आधी तिकडेच आहे अजून. तो विशाल आठवले तर बाबा अजून तिकडे मोबाईल मध्येच आहे, तो मोबाईल मध्ये अडकलाय. जाऊ दे, आपण पुढे जाऊ. आपण आपलं हे बघा गाईस, कसं म्हणजे काय, म्हणून मी बोलतो ट्रिपला जायचं असेल ना, हे असं एक दोन मित्र घेतले आपण, दोघं दोघं तिघे एक्सप्लोर करू, टेन्शन नाही. बाकीचे राहू देत, ते कसं आहे
चला.
पुढे पण जीवदानीला पण जायचं आहे ना, तिकडे पण जायचं आहे ना आपल्याला.
टाइमपास होतो मग. हा कुठं
बोलतो तरी.
सरी काय जायचं?
वज्रेश्वरी जायचंय?
नाही रे, मी नाही येणार.
बघू, पक्का नाही, जर गेलो तर हे निघतील तर मी पण जाईन ह्यांच्याच गाडीवर.
मी लगेच निघेन.
पण आपला कुणालचा जरा खाम आहे, पण त्याचा पक्का नाही, त्याचा पण पक्का नाही.
माझा पक्का नाही आहे.
जर इथं बोलला याला गावात चल, मग चल.
मी नाही, मी येणार, मग नाही येणार तरी मी नाही येणार.
मग हा पण बोलला हा चल ना.
त्याचा पप्पा बोतला तर तो येईल.
त्या पप्पा बोलला नाही नाही फिरायचा नाही.
नाही, मला बोलले घरी यायला लवकर.
सो इथं पण तसंच आहे, पूर्ण बॉर्डर एक नंबर केला आपण.
सिंगल दगड आहे. आयफोन इथं बघ किती यावं.
ते तर बात खरीच आहे. आणि तू एक बघतोस आपली जी भिवंडी आहे ती हळूहळू किती ग्रोथ होते. खरं काहीच खरी बात आहे, आपली जी भिवंडी शहर आहे ना, हा आधीचा माहीत नाही, पण जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा एवढा काय मजा नव्हती येत.
पहिला मंदिर गावात आहे.
म्हणजे
लॉकडाऊन मध्ये चालू होता काम इथलं तरी.
हा तरी आपल्याला माहीत नव्हता, एवढी आयडिया नव्हती. पण हळूहळू हा शहर, भिवंडी शहर एकदम ग्रोथ होत चाललाय. एक चांगली गोष्ट आहे. असेच हळूहळू जास्तीत जास्त ग्रोथ व्हायला पाहिजे, म्हणजे एक दिवस आपण पुढे जाऊ.
आयफोन होता का गावात होता?
तर इथं चारी साईडला तेच आहे. सो चला आता आम्ही इथून जरा जातो आणि मग खाली भेटतो मला मित्रांबरोबर. परत इथं फोटोशूट चालू आला यांचा.
अनुच्या बोलत कला तुझ्या थर
बघ ना, ए ए
अनुलाच देतो तो फोटोशूट करायला.
आलू बरोबर आहे, आलूला फिक्स केलं.
ओके गाईस, तर चला आता आपण निघूया आपल्या गाड्यांच्या इथं. पहिले चप्पल बिप्पल घेऊ आणि मग निघू,
पायी दर्शन चला.
आणि मग जायचं आपल्याला वज्रेश्वरीला. सो भरपूर मजा येईल.
आलो रे, तो हिलाल लागला. शंभो.
परत गाड्या काढा आपला. चला let's go.
हे काय ते आम हे. हे.
चायला. मित्रांनो, याचा एक ना लय प्रॉब्लेम आहे. हे बघा, हे काय, अरे कशाला आणली ती बुट? का आणली ती बुट?
फिरायला.
हे बुटांचा हेच प्रॉब्लेम आहे, लय टाइम लावतात. तेव्हा त्यांनी गाड्या पण काढल्या, तर ह्यांनी पण आणले, हे कुणाल पाटील पण गाडी काढले, सगळ्यांनी गाड्या आणल्यात, फक्त आम्ही दोघांनी नाही. हे बघा, हे बघा, चाल बघायची, चाल बघा. सो आता पटापट पटापट गाड्या काढलेल्या आहेत आणि आता निघू. हे बघा पहिली गाडी, हो इथे. हे बघा गाड्या काढल्या.
थांब, सगळ्याही गाड्या लावा लाईनीत. पाटील जा.
हे बघा, हो
ए बंद कर, बंद कर, व्हिडिओ बंद कर.
बघा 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 सगळी बघा. चला यो भाई इथं एकटंच. ए बाबा, अरे म्हणत घ्या भाई. नाईकच एक आहे, नाईकच एक आहे.
त्याचे जा बसता का माझे?
चल नाईकच आपल्यासाठी वाट बघतो. नाईक नाही हो आपला अनिरुद्ध. हे दोघं सख्खे मित्र आहेत भाई, आणि अशी मित्र पाहिजेत आपल्या आयुष्यात. हे बघा, हे बघा, अरे बाबा
अनिरुद्ध जातं का?
बघा कंच्या घ्या.
बोल, माझा काय नाही. अनिरुद्ध घेता.
हो काहीच आता नाईक आणि मी बसलोय एकत्र. अनिरुद्धला बोललो त्याची बॅग जरा जास्त मोठी आहे ना, म्हणून त्याला बोललो बाबा एकटाच जा, नाईक आणि मी येतो. आणि या गावात ना असं वाटतं, हे बघा म्हणजे त्या साईडला जे डोंगर वगैरे पण आहेत ना, हे एकदम एरिया असा प्रॉपर गाव आहे ना, तर असं वाटतं अलिबागला चालू.
अनिरुद्ध गाडी
अरे बाबा बाबा बाबा, हे काय गाईस, थांबा थांबा थांबा.
थांब थांब, आम्हाला पुढे जाऊ दे.
हा घे घे घे.
थांब थांब थांब, आम्हाला पुढे जाऊ दे.
ए बाबा, खतरनाक रायडर आहे ह्यो. आणि काही हे बघा, हाच वय आहे मित्रांसोबत.
नाही नाही, विली बिली नको. कुणाला पण असं चालवायला घालून येऊ, मला टेन्शन होतं आता.
गाईज बघा, ह्योच वय आहे मित्रांसोबत एन्जॉय एन्जॉय करायला मस्त. आता आमचा विचार चाललाय एक लॉंग ड्राईव्हला जायचा नंतर पुढं कधी, बट तो प्लॅन सक्सेसफुल पण व्हायला पाहिजे, कारण की ह्याच प्लॅनसाठी आपण किती 1.5 महिना झाला प्लॅन करतोय करतोय. हे बघा, हे बघा. अरे हे काय रे बाबा, हे कुठून येतात रे?
पडल्यावर आम्ही उचलणार पण नाही पडल्यावर.
काही
तेव्हा आणि तेव्हा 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 वाकडी गाडी गेली. बघ ना, हात सोडतो उभं राहतं. अरे पडला ना, उचलणार पण नाही बरं.
Enjoy life, enjoy life.
हा ना, अजय यायला. यो अरे कुणा डायरेक्ट हात सोडतं आणि तरी समजू शकतो.
हो.
मग त्याला समजू शकतो ना. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. आता असं वाटतं उगाच घेतला कुणाला,
ए काहीतरी अंगात घुसला यांच्या, मी तर बोलतो काहीतरी होते आता.
उगाच घेतलं असं वाटतं कुणाला असतं ना.
गाईस, तर आता फायनली आपण सगळे आलोय. बघा, इथं ओटी वगैरे घेतले आणि आता फायनली आपण आलोय वज्रेश्वरीला. थांबा दाखवतो सगळे. तो रम्मी सोडून आपला म्हणजे कुणाल पाटील सोडून त्याचा कसा सीन, त्याला पप्पाने बोलवलं कामाला. थांबा 2 मिनिट तुम्हाला दाखवतो. वज्रेश्वरीला आलोय. काहीच आता अख्खा वेळ आमच्या ते दर्शन करण्यात झालेला. तर आता आपण इथे थांबलोय. हे बघा, बाकी सगळे तिकडे आहेत. हे बघा, एक पोरगा भेटला आम्हाला. हाय कर, थांब थांब थांब, हाय कर. ए बाबा, सगळ्या आता गाड्या काढतायत एक एक करून. इथे या दोघांच्या गाड्या आणि इथे या दोघांच्या. सो चला आता आपण निघूया पुढं आणि मग नंतरच भेटतो तुम्हाला. बघा गेम बघा, काही त्यांचा गेम बघा. ती बुलेट बघ, आई शपथ ती बघ. ऍक्च्युली हे पूर्ण दगडी रस्ता आहे ना तसं, म्हणून जरा प्रॉब्लेम होते. आलो आलो, चला चला चला, आपली वाट बघतो सगळी. इथं आलोय सगळी मित्र. हे बघा लगेच कॉल वर. त्याला कॉल तर एवढे येत नाही, पण जेव्हा जेव्हा ब्लॉग बिग बनवलं ना, जसं जसं मोबाईल काढलं ना शूट करायला, तसं लगेच हा बाबा मी बिझी आहे बाबा, हा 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 असं असं.
नंतर पहिले गिरवं गेली.
हा का बोलणार आता गाईज, शाळेला पुढं आलो आता. हे बघा तिकडे आहेत एकदम आरामात आरामात येत आहेत, एकदम मस्त आरामात रमत जमत. एवढा का टाइम आहे, वाजलेत किती, दुपारचे 12:30 वाजले आणि ऊन बघा आता किती आहे. आता मग गरमीचा ऊन एकदम मरणाचा ऊन आहे. किती वेळ आरामात एकदम एकदम रमत जमत येतात तुम्ही. हे बघ ते बघ, ए बाबा ए बाबा,
आज पहिल्यांदा चांगला वाटला बघून.
जाम तापले सीट जाम.
हा बाबा बाबा, बेकार तापलं, एकदम बेकार.
एकदम बेकार.
एकदम बेकार बघ.
बघ.
हा.
इस समय एक छोटी सी पार्टनरशिप तलाश रहे हैं, थोड़ा सा संयम तलाश रहे हैं। बिल्कुल वहां पे लगा दिया है। अच्छी गेंद थी ये, गुगली थी। जब जब इन्होंने ये गेंद थोड़ा सा डिले किया ना, वहां हरकत।
तर काय सेवा, आता ना वाजलेत 9, ठीक आहे, रात्रीचे. आणि मी दुपारी आलतो 2:30 वाजता आणि भरपूर उशीर झाला आणि फुल थकलेलो यार. म्हणजे एवढा प्रवास वगैरे पण ना, धूळ वगैरे चेहरा हिरा धुलीत माखलेला आणि अख्खी वाट लागली, फुल थकलेलो. म्हणून आम्ही आल्या आल्या घरी आराम वगैरे केला. त्यानंतर आता थोडा पूर्वी मी जिमला गेलतो. मग विचार केला आता ब्लॉगचा एंड वगैरे करून घेतो. आणि आता IPL पण लागले, ते बघत बसलेलो. सो आता उद्या पण आपली मुंबई वर्सेस चेन्नई म्हटल्यावर उद्या फुल मॅचच बघणार आहे मी. सॉरी, ब्लॉग नाही येणार, कारण की मॅच बघण्यात टाईम नाही तो. आणि फुल संडे आता हा ब्लॉग एडिट करायचा आहे. सो ह्या ब्लॉगला मी तेच एंड करतो. आणि हा गाईस, आता कदाचित जास्तीत जास्त ब्लॉग यायचे मी ट्राय करत जाईन. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आणि या ब्लॉगला भरपूर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला करा subscribe. Thank you for watching, bye bye.